संपूर्ण जग सध्या एका व्यापार युद्धाच्या उंबरठ्यावरती आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे सत्तेत आल्यानंतर एकापाठोपाठ एक निर्णय जाहीर करतायत आणि या निर्णयांचा फटका भारतासह जगातल्या अनेक देशांना बसणार आहे. फरक इतकाच आहे की भारतानं अद्यापही या सगळ्या निर्णयाबद्दल कुठलाही विरोध जो आहे तो सार्वजनिकपणे दर्शवलेला नाहीये किंवा अमेरिकेच्या या सगळ्या धोरणांबद्दल आपली भूमिका नेमकी काय आहे हे सुद्धा स्पष्ट केलेलं नाहीये. खूप मोठी घडामोड आहे. या सगळ्या घडामोडीचे परिणाम तुमच्या माझ्यापर्यंत आज ना उद्या पोहोचणार आहेत. दोन एप्रिल ही तारीख खूप महत्त्वाची आहे, कारण दोन एप्रिलपासून अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलेलं आहे की हे रेसिप्रोकल टॅरिफचं धोरण ते लागू करणार आहेत आणि ज्या देशांची नावं ते हा निर्णय जाहीर करताना घेत आहेत त्याच्यामध्ये भारताचं सुद्धा नाव ते घेत आहेत. अर्थात ज्या ज्या देशांना याचा फटका बसणार आहे ते सगळे देश आपापल्या पद्धतीने अमेरिकेला चोख प्रत्युत्तर देत आहेत. चीननं तर जी भाषा काल वापरली ती म्हणजे कुठल्याही युद्धापेक्षा कमी नाही आहे, युद्धाच्या इशाऱ्यापेक्षा. काल चीननं हे सांगितलं की जर तुम्हाला युद्धच पाहिजे असेल, मग ते टॅरिफ वॉर असेल किंवा व्यापार युद्ध असेल किंवा इतर कुठलं युद्ध तुम्हाला हवं असेल तर ते युद्ध लढण्यासाठी, शेवटपर्यंत लढण्यासाठी आम्ही तयार आहोत. इतक्या थेट आक्रमक भाषेमध्ये चीननं आपलं उत्तर अमेरिकेला कळवलेलं आहे. आता ह्याचं कारण काय आहे? कारण ज्या वस्तू चीनमधून अमेरिकेमध्ये येत आहेत त्या वस्तूंवरती अधिकचा कर दहा टक्के हा लागू करण्याचं डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलं आणि त्यापाठोपाठ चीनची ही रिॲक्शन आलेली आहे. अशाच पद्धतीचं उत्तर मेक्सिको आणि कॅनडासारखे देशसुद्धा देत आहेत. कॅनडानं सुद्धा हे सांगितलं, म्हणजे कॅनडाचे जे पंतप्रधान आहेत जस्टिन ट्रुडो, त्यांनी सांगितलं की एरवी मी वॉल स्ट्रीट जर्नल फारसं वाचत नाही, त्यांच्या मतावरती फार मी सहमती दर्शवत नाही, पण या एका मताशी मी सहमत आहे की जर डोनाल्ड ट्रम्प या धोरणाच्या बद्दल आग्रही राहिले तर ते त्यांच्या राष्ट्रासाठी प्रचंड नुकसानकारक असेल. इतक्या थेटपणे त्यांनी आपला विरोध दर्शवलेला आहे. पण या सगळ्यामध्ये भारत मात्र कुठेही अजून कुठल्याही पद्धतीनं एका शब्दानंही आपला विरोध सोडाच, अजून आपली भूमिका सुद्धा काय आहे हे कळवू शकलेला नाहीये. आपल्या देशामध्ये काय चालू आहे? आपल्या देशामध्ये देशाचे पंतप्रधान हे गीरच्या जंगलामध्ये जाऊन तिथे वन्य प्राण्यांसोबत, अगदी सिंह वाघासोबतचे काचेमधून बरं का, थेट नाही, आधीचे पंतप्रधान जे होते आपले इंदिरा गांधी असतील किंवा पंडित जवाहरलाल नेहरू यांचे थेट फोटो होते. इथे एक एक काच आहे दरम्यान आणि तिथं जाऊन पंतप्रधान हे फोटोशूट करण्यामध्ये व्यस्त आहेत.
दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये अबू आझमी समाजवादी पक्षाचे नेते एक विधान करतात औरंगजेबाबद्दलचं आणि त्या विधानावरून महाराष्ट्राची विधानसभा ठप्प होते, कामकाज बंद पडतं, अबू आझमींचं निलंबन होतं, अगदी त्यांना तुरुंगात पाठवण्याची देखील तयारी चालू आहे. एक आठवडा झाला अधिवेशन सुरू होऊन कुठलाही जनतेच्या हिताचा कामाचा मुद्दा जो आहे तो डिस्कस झालेला नाहीये. त्याच्याऐवजी चर्चा कशावरती होतीये तर चारशे वर्ष जुन्या अशा सगळ्या घटनांवरून. अबू आझमींचं विधान जे आहे ते चुकीचंच आहे, त्या विधानाचं कुणीही समर्थन करणार नाही. पण सत्ताधारी नेते ज्यांच्यावरती सभागृह चालवण्याची जबाबदारी असते ते आपलं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी अबू आझमींचा वापर करतायत का, हा याच्यातला प्रश्न आहे. आणि देशपातळीवर तर काय चाललंय, म्हणजे ज्यावेळी पडलेल्या शेअरची चिंता केली पाहिजे त्यावेळी पंतप्रधान गुजरातमध्ये जाऊन या शेरांसोबत फोटो काढण्यामध्ये मग्न आहेत. म्हणजे आता औरंगजेब, आपण इथं चर्चा करतोय औरंगजेबाची, पण आपल्या जेबची म्हणजे आपल्या खिशाची चिंता काय आहे याच्याबद्दल मात्र कुणाला सोयरसुतक राहिलेलं नाही. आणि चीननं काल इतक्या थेट निर्वाणीच्या शब्दामध्ये अमेरिकेला इशारा जो आहे तो दिलेला आहे. अमेरिका आणि चीनमधला व्यापार हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतो, भारत आणि अमेरिकेमधला व्यापारसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतो. आणि असं असताना जे उत्तर चीन देऊ शकलेला नाही, आणि आपला आग्रह नाही आहे की ज्या पद्धतीनं ज्या रोखठोक भाषेमध्ये चीननं उत्तर दिलेलं आहे, ज्याला चीनच्या बाबतीत खरं तर लाल आंख असं आपण म्हणतो, ती लाल आंख काय असते हे चीनच्या लोकांनी दाखवून दिलंय. चीनच्या दूतावासानं हा अधिकृतपणे काल अमेरिकेला कळवलेला मेसेज आहे. If war is what the U S wants, be it a tariff war, a trade war or any other type of war, we are ready to fight till the end. दोन एप्रिल ही तारीख जवळ येते आणि त्याच्या आधी जगभरामध्ये याची सगळी चिंता जी आहे ती सुरू झालेली आहे. हा निर्णय जाहीर करताना भारताचं नाव डोनाल्ड ट्रम्प यांनी कशा अपमानजनक पद्धतीने घेतलेलं होतं हे सुद्धा एकदा ऐका.
And countless other nations charge us tremendously higher tariffs than we charge them. It's very unfair. India charges us auto tariffs higher than one hundred percent. China's average tariff on our products is twice what we charge them. And South Korea's average tariff is four times higher. Think of that, four times higher. And we give so much help militarily and in so many other ways to South Korea, but that's what happens. This is happening by friend and foe. This system is not fair to the United States and never was. And so on April second, I wanted to make it April first, but I didn't want to be accused of April Fool's Day. That's what, that's not, just one day was cost us a lot of money.
But we're going to do it in April. I'm a very superstitious person. April second, reciprocal tariffs kick in. And whatever they tariff us, other countries, we will tariff them. That's reciprocal, back and forth. Whatever they tax us, we will tax.
आता भारताची आणि अमेरिकेची ही कर एकमेकांना लागू करण्याची पद्धत काय आहे त्याच्यासाठी एक तक्ता मी तुम्हाला दाखवतोय. त्याच्यामध्ये एकूणच जे आशियातले सगळे देश आहेत ते अमेरिकेवरती किती कर लावतात आणि त्यांना त्या बदल्यात अमेरिका किती कर लावते हे तुमच्या लक्षात येईल. तर लक्षात घ्या, साडेनऊ टक्के इतका कर जो आहे तो आपण अमेरिकन उत्पादनांना आपल्या देशामध्ये लावतो आणि अमेरिका किती लावते तर तीन टक्के. म्हणजे जर तुम्ही आशियातलं सगळं उदाहरण बघितलं ज्याच्यामध्ये थायलंड, चायना, त्याच्यानंतर Philippines, South Korea, Malaysia, Indonesia, Singapore, Vietnam, हाँगकाँग सगळ्याच देशांमध्ये भारताचा टॅक्स जो आहे अमेरिकेवरती तो सर्वाधिक आहे आणि तो नऊ पॉईंट पाच टक्के आहे. त्याच्या बदल्यात अमेरिकेने लावलेला जो कर आहे तो आपल्याला तीन टक्के आहे आणि जर आता तो वाढवून अगदी जशास तसा केला साडेनऊ टक्के तर आपल्या कंपन्यांचं नुकसान किती होईल याचा विचारच केलेला बरा. सध्या आपलं शेअर मार्केट जे कोसळतं आहे ते म्हणजे अनेक कारणांपैकी हे सुद्धा एक कारण आहे आणि म्हणून या सगळ्या दृष्टीनं भारत सरकारची नेमकी भूमिका काय आहे? जर अमेरिकेमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सातत्यानं भारताचा उल्लेख होतोय, भारतीय कंपन्यांना धमक्या दिल्या जात आहेत, धमक्याच म्हटल्या पाहिजेत या, तर त्याच्याबद्दल आपली भूमिका काय आहे? आत्ता खरं तर भारताचे वाणिज्य मंत्री पियुष गोयल हे अमेरिकेत आहेत सध्या आणि असं म्हटलं जातंय की हा जो टॅरिफ आहे, रेसिप्रोकल टॅरिफ, तो किमान काही क्षेत्रांमध्ये थोडासा दिलासादायक असावा याच्यासाठी ते थोडंसं लॉबिंग करतायत. पण जाहीर भूमिका काय आहे आपली या सगळ्याबद्दलची, निषेधाची आहे, समर्थनाची आहे की जशास तशी मान डोलवण्याची आहे, हे मात्र अजूनही कळलेलं नाही आहे. काँग्रेस प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांनी या सगळ्याबद्दल काय टीका केली होती ऐका.
नरेंद्र मोदी अमेरिका गए हुए हैं, वो इस देश के प्रधानमंत्री हैं और हमारे देश के प्रधानमंत्री को अपने बगल में खड़ा करके अमेरिकी राष्ट्रपति न सिर्फ रेसिप्रोकल टैरिफ लगाने के लिए धमका रहे थे, बल्कि हमारे देश के लिए फ्रॉड, अब्यूज और वेस्ट जैसे शब्दों का भी प्रयोग कर रहे थे। यही नहीं, भारत ब्रिक्स का हिस्सा है और उनका कहना था कि ब्रिक्स के देश थर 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 कांप रहे हैं, अमेरिका इसके बाद क्या करेगा। नरेंद्र मोदी अमेरिका की धरती पर है और इस तरह का बर्ताव नाकाबिले बर्दाश्त है। जब एक सौ तैंतालीस करोड़ के देश के प्रधानमंत्री से पूछा गया अवैध घुसपैठ पर, तो उन्होंने एक बार भी अमेरिकी राष्ट्रपति के सामने हाथों में हथकड़ियां, पैरों में बेड़ियां, महिलाओं तक को नहीं बख्शा गया, जो हमारे लोगों के साथ प्रताड़ना की गई, जो उनको यातनाएं दी गई, जो इस देश का अपमान हुआ, उसके बारे में एक शब्द नहीं बोला।
और जब अडानी पर सवाल पूछा गया तो मानो मोदी जी के चेहरे से रंग ही उड़ गया। मोदी जी का कहना था कि ये जो है ये व्यक्तिगत मामला है। इतना बड़ा भ्रष्टाचार का मामला जिसमें अमेरिका में वारंट इशूड है, जहां तमाम देशों में जांच चल रही है, वो मोदी जी के लिए व्यक्तिगत मामला है। और उसके बाद तो जो उनकी बॉडी लैंग्वेज बदली, चेहरे का रंग उतरा, जिस तरह से वो हाथ नचा नचा कर बात करने लगे, बॉडी लैंग्वेज एक्सपर्ट बताए ना इसके बारे में क्या कहा जाए। असलियत यह है कि अमेरिका के राष्ट्रपति ने हमारे देश का अपमान किया है, नरेंद्र मोदी जी का अपमान किया, और मोदी जी कुछ नहीं कह पाए। भक्तों के विश्वगुरु की पोल खुल चुकी है। ये चले थे वॉर रुकवाने, अरे दो शब्द तो देश के लिए बोल दिए होते।
तर हा मुद्दा आहे जो आपल्या अवतीभोवती सध्या ज्वलंत आहे आणि आपल्या खिशाला चाट देणारा आहे. त्यामुळं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये एक मोठं आर्थिक संकट, एक जागतिक घडामोड घडते आहे की ज्या घडामोडीचे परिणाम तुमच्या माझ्यापर्यंत पोहोचणार आहेत. खरं तर त्याच्याबद्दल कुठेतरी चर्चा व्हायला पाहिजे, पण ते होताना दिसत नाहीये. त्याच्याऐवजी आपण जुन्या इतिहासामध्ये रमलेलो आहोत आणि पंतप्रधान फोटोग्राफीमध्ये. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? पंतप्रधान अमेरिकेचा हा जो दबाव आहे तो झुगारून देण्यामध्ये यशस्वी ठरतील का? आणि चीनप्रमाणे नाही तरी किमान थोड्याफार आक्रमक भाषेत त्यांना आपला निषेध कळवू शकतील का? तुमची प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.